डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दादर चैत्यभूमी व शिवाजी पार्क परिसरात दर्शनासाठी येणाऱ्या अनुयायांना चहा व बिस्किटाचे वाटप करून डॉक्टर अनिलकुमार गायकवाड सामाजिक सेवा कुंड ट्रस्टतर्फे मानवसेवेचा उपक्रम राबवण्यात आला. इन्सानियत हाच खरा धर्म आणि गरिबांची सेवा हेच त्यांचे सार या भावनेने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणात आलेल्या भाविकांना हलका नाश्ता देण्यात आला. या सेवा उपक्रमाचे उद्घाटन ट्रस्टचे अध्यक्ष अश्वजित भैया गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून केले. या प्रसंगी expert adviser जयश्रीताई गायकवाड, general secretary Abhijit Gaikwad, trustee Chitratai Gaikwad, trustee Sanjay Karnik तर नंदकुमार शहाडे यांच्यासह सेवाकुंड ट्रस्टचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते. बोधगया येथील भंतेजींनी कार्यक्रमात बुद्धवंदना सादर करून गायकवाड कुटुंबास आशीर्वाद दिला. तसेच महाराष्ट्रभरातून आलेल्या या सेवाकुंड ट्रस्टच्या वर्कर्सच्या मेहनतीमुळे हा सेवा उपक्रम यशस्वी झाला. तसेच समाजोपयोगी विविध उपक्रमांचे आयोजन ट्रस्टतर्फे दरवर्षीच केले जाते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आमच्या डॉक्टर अनिल कुमार गायकवाड सामाजिक सेवा कुंड या ट्रस्टतर्फे आम्ही चहा बिस्किट वाटप ठेवलेलं आहे. हे आमचं दुसरं वर्ष आहे आणि आमच्या संस्थेचे प्रेरणास्थान डॉक्टर अनिल कुमार गायकवाड साहेब आणि संस्थेचे अध्यक्ष अश्वजित भैया गायकवाड, सचिव रमेश जाधव आणि सर्व महाराष्ट्रातून आलेले पदाधिकारी या ठिकाणी अनुयायांची सेवा करण्यासाठी आलेली आहे. या अथांग जनसागराच्या सेवेसाठी आज या ठिकाणी बुद्धवंदना वगैरे घेऊन सर्व आमचं लोकार्पण झालेलं आहे. हा कार्यक्रम रात्री 12पर्यंत सुरू असणार आहे. उद्या सकाळी 5 वाजतापासून रात्री 12पर्यंत सुरू असणार आहे. तर 2 दिवस हा उपक्रम आहे.
आजपर्यंत किती लोकांनी याचा लाभ घेतला?
हे आता सुरू केलंय, आता सुरू केलंय. आता 1 लाख लोकांचं आजचं टार्गेट आहे आज आणि उद्या अजून होईल ते वेगळे मग. आणि यासोबत महाराष्ट्रभर आमचे विविध सामाजिक उपक्रम सुरू असतात. आम्ही डॉक्टर अनिलकुमार गायकवाड साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त 62,000 रक्तबाटल्या संकलित करण्याचा संकल्प केला. वर्षभरात आम्ही ते संकलन आम्ही करणार आहोत. त्याचा अश्वजित भैया जे अध्यक्ष आहे आमचे, त्यांच्या हस्ते औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर येथे त्याचं लोकार्पण झालेलं आहे. ॲम्ब्युलन्सही आम्ही त्या दिवशी लोकार्पण केलं आणि हा उपक्रम सुरू केला. महाराष्ट्रभर गरजू मुलांना शालेय साहित्याचं वाटप, आदिवासी भागासाठी मुलांसाठी उपक्रम, आता पूरग्रस्त भागांसाठी धाराशिव, लातूर इथेही आम्ही उपक्रम राबवलेले आहे. असे विविध 365 दिवस सेवाकुंड परिवार हा कार्यरत असतो आणि आमची व्याप्ती ही महाराष्ट्रभर आहे. महाराष्ट्रभरातून विविध सामाजिक उपक्रम आमचे सुरू असतात. या निमित्त चैत्यभूमी आणि शिवाजी पार्कवर यावर्षी आम्ही आणि मागच्या वर्षी आम्ही हा उपक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला होता. आजही लोकांचा खूप चांगला रिस्पॉन्स आहे, अनुयायी मोठ्या प्रमाणावर येत आहे आणि उद्या दिवसभर सकाळी 5 पासून हा उपक्रम सुरू असणार आहे.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.